नमस्कार श्रोते हो, मी Swati Babar आपल्या या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. श्रोते हो, आज आपण बोलणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा पण अनेकदा दुर्लक्षित विषय म्हणजे माळा. माळा म्हणजे फक्त मण्यांची ओळ नाही, तर ती आहे मनाला स्थिर करणारी साधना. नाथ संप्रदायात विशेषतः गोरक्षनाथांनी माळेला फार मोठे महत्त्व दिले आहे. आपल्याकडे लहानांपासून थोरांपर्यंत अनेक जण हातात जपमाळ घेऊन राम नाम किंवा ओम श्री स्वामी समर्थ यांचा जाप करताना दिसतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की जप करण्यासाठी माळेचीच गरज का असते? बोटावर मोजून चालणार नाही का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण यामागचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. जपमाळ म्हणजे केवळ मणी नसून ते आपल्या मनाला एकाग्र करण्याचे एक साधन आहे. आपलं मन खूप चंचल असतं, पण जप करताना जेव्हा आपण हाताने मणी सरकवतो तेव्हा आपलं चित्त त्या क्रियेवर आणि मंत्रावर स्थिरावतं. आता काही जणांना प्रश्न पडला असेल, या जपमाळेमध्ये एकशे आठ मणी का असतात? तर शास्त्रानुसार आपल्या शरीरात एकशे आठ मुख्य ऊर्जा नाड्या आहेत. प्रत्येक मणी एका नाडीचे प्रतीक मानला जातो. तसेच खगोलशास्त्रानुसार सूर्य आणि पृथ्वीमधील अंतर हे सूर्याच्या व्यासाच्या साधारण एकशे आठ पट आहे. म्हणून एकशे आठ हा आकडा अत्यंत पवित्र मानला जातो. आता आपण जाणून घेऊयात यामागचं सायंटिफिक रिझन. ॲक्युप्रेशर. जेव्हा आपण अंगठा आणि मधल्या बोटाने मणी सरकवतो तेव्हा बोटांच्या टोकावरील मज्जातंतूंवर दबाव पडतो. यामुळे मेंदू शांत होतो आणि तणाव कमी होतो. तसेच माळ हातात असल्यामुळे आपल्याला एक ध्येय मिळतं की मला आज एक माळ पूर्ण करायची आहे. यामुळे आपल्या उपासनेत सातत्य राहतं. माळेमधील सुमेरू मणी सर्वांना माहीतच असेल, तर या सुमेरू मणीचं महत्त्व आपण आता जाणून घेऊयात. माळेच्या मध्यभागी एक मोठा मणी असतो, ज्याला सुमेरू मणी म्हणतात. जप करताना आपण हा मणी ओलांडत नाही, तर तिथून माळ फिरवून पुन्हा मागे येतो. तर हे आपल्याला शिकवतं की जप पूर्ण झाल्यावर आपण आपल्या अहंकाराला ओलांडू नये आणि पुन्हा नम्रतेने ईश्वराकडे वळावे. माळा करण्याचे पाच फायदे मी तुम्हाला सांगते. एक तर मन शांत होतं. दररोज माळा केल्याने ताण, चिंता, भीती हळूहळू कमी होते. एकाग्रता वाढते. आजच्या मोबाईलच्या युगात माळा म्हणजे मनासाठी dhyanच आहे.
वाईट विचारांवरही नियंत्रण होते. माळा करताना मन भटकत नाही आणि हळूहळू ते शुद्ध व्हायला लागतं. आपला आत्मविश्वास वाढायला लागतो. नामस्मरणातून आतून एक शक्ती निर्माण होते, तसेच आध्यात्मिक प्रगतीही होते. माळा केल्यानंतर थेट ईश्वराशी संवाद होतो. तर आता माळा कशी करायची? शांत ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे आणि एकच कोणता तरी मंत्र तुम्हाला ठरवायचा आहे. उदाहरणार्थ omnamahshivaya, राम नाम, ओम श्री स्वामी समर्थ असे. सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन एकाच वेळेला नामजाप करावा. आपण दररोज किती माळा करतोय याला काही महत्त्व नाही, तर भाव महत्त्वाचा आहे. एकाग्रतेने केलेली एक माळ विखुरलेल्या दहा माळांपेक्षा श्रेष्ठ असते. गोरक्षनाथ म्हणतात, तुम्ही देव बाहेर शोधू नका, तो तुमच्या आतमध्येच आहे. माळा म्हणजे देव मिळवण्याचा नव्हे, तर स्वतःला ओळखण्याचा मार्ग आहे. जपमाळेत एकशे आठ मणी असण्यामागे खगोलशास्त्र आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम आहे. सूर्य, पृथ्वी आणि चंद्राचे नाते असे की सूर्याचा व्यास आणि पृथ्वीपासून सूर्याचे अंतर यांचे गुणोत्तर साधारण एकशे आठ आहे. तसेच चंद्राचा व्यास आणि पृथ्वीपासून चंद्राचे अंतर यांचे गुणोत्तरही एकशे आठ आहे. म्हणून एकशे आठ हा आकडा संपूर्ण विश्वाच्या ऊर्जेशी जोडलेला मानला जातो. एकूण बारा राशी आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार एकूण बारा राशी आहेत आणि नऊ मुख्य ग्रह आहेत. जेव्हा आपण बारा गुणिले नऊ करतो तेव्हा त्याचं उत्तर एकशे आठ येतं. म्हणजेच एकशे आठ वेळा जप केल्याने सर्व ग्रहांच्या स्थितीवर सकारात्मक प्रभाव पडतो. हेही एक कारण आहे. जप करताना कधीही तर्जनी म्हणजे पहिल्या बोटाचा वापर करू नका, कारण ते बोट अहंकाराचे प्रतीक मानले जाते. नेहमी अंगठा आणि मधल्या बोटाचा वापर करा. श्रोते हो, जर तुम्ही आजपासून दररोज फक्त एक माळा मन लावून केली तर नक्कीच तुमचं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. जपमाळ म्हणजे एक वस्तू नसून ते मनशांती आणि ईश्वराशी जोडले जाण्याचे एक माध्यम आहे. तुम्ही दररोज कोणती माळ जपण्यासाठी वापरता? तुळशीची की रुद्राक्षाची? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.